सर्वप्रथम भाऊंच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते. आज इथं माझ्यासमोर श्रोते म्हणून 80 लोक बसलेले आहेत असं तुम्हाला माहिती असेल, पण माझ्या मते मला असं वाटतं की माझ्यासमोर श्रोते म्हणून 160 लोक आहेत तुम्ही बसलेले. कारण याचं असं आहे की आपली प्रत्येकाची दोन मनं कायम ही जागृत असतात. एक आपलं अंतर्मन आणि दुसरं आहे बाह्यमन. आणि आजवर आपल्या अंतर्मनात काय चाललं आहे हे आजवर कोणी ओळखू शकलं नाही. आणि आजवर जगामध्ये हे एकच रहस्य आहे शाबूत की ते आजपर्यंत कुणाला कळालं नाही आणि त्यावरच आपलं जग चालू आहे. हे सांगण्याचा उद्देश असा आहे की जर आपण एसटीने प्रवास करत असलो, जर आपल्याला म्हातारी आजी किंवा लेकूरवाळी आई जर बसमध्ये प्रवास करताना दिसताय, आपल्याला सीट मिळालेलं आहे, आपण त्या दोघांकडे बघतोय, आपलं अंतर्मन सांगतं की आपण यांना जागा दिली पाहिजे, या दोघं उभे आहेत, ब्रेक लागतोय, ह्या पडतील असं आपलं अंतर्मन सांगतंय. त्यावर स्वार होऊन आपलं बाह्यमन सांगतंय कधी नव्ह तुला जागा मिळाली आहे, तू बस. तसंच जर आपण अपघाताच्या ठिकाणी असलो, आपल्यासमोर जर अपघात झालेला दिसला, आपलं अंतर्मन म्हणतं की आपण याला मदत केली पाहिजे, याला आपण हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं पाहिजे. त्यावर आपलं बाह्यमन स्वार होतं, अरे आपण कशाला पोलिसांच्या भानगडीत पडायचं, आपलं गाडीचं सीट खराब होईल आणि आपण तिथून निघून जातो. हॉटेलमध्ये जर नाश्ता करत असलो, कोणी आपल्या समोर दीन दुबळा असेल, नाश्ता करताना तो आपल्या समोर असल्यावर आपल्या मनाला अंतर्मन म्हणतं की आपण याला नाश्ता दिला पाहिजे, याच्याने आपल्याला समाधान वाटेल. पण आजूबाजूला इतर लोक असतात, मग आपलं बाह्यमन त्याच्यावर स्वार होतं आणि आपलं बाह्यमन म्हणतं अरे आपली प्रतिष्ठा जाईल, आपली प्रतिष्ठा जाईल, तू गप बस, ज्याला गरज असेल तो दुसरा देईल. हे सांगायचं अर्थ उदाहरण असं होतं की आजवर आपलं अंतर्मनावर बाह्यमन एवढं रूढ होतं की आपलं अंतर्मनाला सुद्धा ते कार्य करू देत नाही. सुरेश भाऊंसारखा माणूस असा असेल की त्याचंच अंतर्मन हे प्रभावी असेल आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आज आपण इथे बघतो आहोत. भाऊंना जाऊन गेले 5 वर्ष झालीत, तरी सुद्धा भाऊंच्या आठवणी आपल्या स्मृतीमध्ये आज सुद्धा ताज्या आहेत. त्यांची स्मृती जागृत राहावी म्हणून आपण व्याख्यानमाला सुरू केल्या, परंतु ही व्याख्यानमाला अशीच अखंड सुरू राहो आणि भाऊंच्या आठवणी तेवत राहो अशीच मी प्रार्थना करते. विषय कोणता घ्यावा याचा खूप विचार केला आणि मग विषय ठरवला, आनंदाने शिका आणि आनंदासाठी शिकवा. या अनुषंगाने बोलायचं झालं तर आजचं जे शिक्षण आहे ते गोल चित्रामध्ये चौकोनी खुंटी ठोकल्याचा प्रकार आपल्याला आजूबाजूला दिसतोय.
बऱ्याच जणांना वाटतं की शिक्षक आनंदी नाहीये. शिक्षक आनंदी आहे म्हणून विद्यार्थी आनंदी आहे, विद्यार्थी आनंदी आहे म्हणून आजचा जो समाज आहे तो आनंदी दिसतोय. जसं काळ बदलला, तंत्रज्ञान बदललं, तंत्रज्ञान बदललं तसा विद्यार्थी बदलला, विद्यार्थी बदलत गेला, शिक्षक बदलला, शिक्षक बदलला म्हणून पालक देखील बदलला. हे तिन्ही घटक एकमेकांना अनुकूल आहेत आणि यांना काळानुरूप बदलणं हे गरजेनुसार बदलणं ही काळाची गरज आहे. जर विद्यार्थी बदलला आणि पालक बदलले, जर शिक्षक बदलले नाही तर शिक्षक टिकणार नाही. जुन्या काळात तुम्हाला माहिती असेल की शिक्षक हा 7वी पास असायचा. मागता येईना भीक म्हणून मास्तरकी शिक, मागता येईना भीक म्हणून मास्तरकी शिक, एवढं दूषण वाक्य शिक्षकाला बोललं जायचं. पण आजची परिस्थिती ही खूप वेगळी आहे. जर शिक्षक नसले तर विद्यार्थ्यांना भीक मागायची वेळ येईल. परंतु त्या काळामध्ये बघा, वर्गखोल्या नसायचे, विद्यार्थ्यांना बसायला पुरेशी सोय नसायची, तरी सुद्धा झाडाला किंवा कुठेतरी खिळ्याला फळा अडकवला जायचा आणि ते शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवायचे. नीट त्या फळ्यावर अक्षर देखील उमटायची नाही, पण तेव्हा त्या काळामध्ये ती अक्षरं विद्यार्थ्यांच्या मनावर एवढी ठसठशीत उमटायची की आता परवाच त्या सरांचं नाव मला माहिती नाही, पण त्यांनी त्यावेळेची चौथीची कविता आपल्याला आत्ता म्हणून दाखवली होती की ते अक्षरं फळ्यावर उमटायचे नाही, पण त्यांच्या मनावर ती ठसठशीत उमटली. एक गुरुकुल पद्धत माहिती, आपण सगळे शिक्षक आहोत, आपल्याला डीएडच्या याच्यामध्ये अभ्यासक्रमात होती की गुरुकुल पद्धतीमध्ये असं होतं, विद्यार्थ्याकडे ओझं नसायचं, विद्यार्थी तिथं जाणार आणि त्याला आनंद, ज्या गोष्टीमधून आनंद मिळेल ती गोष्ट तो शिकायचा. विद्यार्थ्याला तिथं व्यावसायिक ज्ञान पण मिळत होतं आणि त्याला आवडीचं शिक्षण मिळत होतं. तो आनंदाने शिक्षण घेत होता, हे बघून शिक्षक सुद्धा आनंदी होता. आता आजकालचा काळ बदलला आहे, मोबाईल आलाय, तंत्रज्ञान आलंय, त्याच्यामुळे बरेचसे पालक असे झाले की विद्यार्थ्यांकडे सुद्धा त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. विद्यार्थ्याची पहिली संस्था संस्कार करण्याची म्हणजे घर आहे आणि घरामधून संस्कार करणारी व्यक्ती म्हणजे आई आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर आपल्या आईने संस्कार कसे केले आहेत आणि त्यांना कसं घडवलं आहे. एक उदाहरण सांगते. डॉक्टर श्रीकांत दातार हे बॉस्टनमधल्या हार्वर्ड स्कूल ऑफचे 11वे डीन आहेत. हे महाराष्ट्रीयन माणूस आहे, महाराष्ट्रासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
पण जेव्हा एखादं मूल काहीतरी करतं, कुठल्या तरी पदावर जातं आणि काहीतरी बनतो, त्याच्या मागे त्याच्यासाठी त्याच्या पालकांनी काय केलं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर श्रीकांत जेव्हा 10-12 वर्षाचे होते तेव्हा त्यांचा मित्राचा वाढदिवस होता. मग त्या मित्रांनी ठरवलं रेस कोर्सला जायचं. रेस कोर्स म्हणजे काहीतरी ते घोड्यांवर पैसे वगैरे लावायचे आणि तिथे मग ते घरी आल्यानंतर वडिलांना सांगितलं की आम्हाला वाढदिवसानिमित्त रेस कोर्सला जायचं आहे, त्याच्यासाठी मला 5 रुपये पाहिजे. तर त्यांनी त्यांच्या वडिलांना 5 रुपये हे अवघड नव्हते, कारण की ते उच्च भ्रूवर्गीय होते त्या काळात सुद्धा. पण त्यांनी मुलाला 5 रुपये दिले नाही, कारण की का तो हरेल म्हणून नाही. ते म्हटले कदाचित हा हरला तर तो मला चालणार आहे, पण जो याला एकदा मी पैसा दिला आणि जो तो रेस कोर्समध्ये जिंकला तर याला मेहनत आणि कष्ट करून पैसा कमवला जातो हे त्याला कधीच कळणार नाही. आणि तरी सुद्धा त्या पालकांनी म्हटलं त्याला की तरी सुद्धा तू मित्रांसोबत रेस कोर्सवर वाढदिवस साजरा करायला जा, कारण की तू तुझ्याकडे पैसा नाही म्हणून तू वेगळा पडशील, तुझ्याकडे पैसा नाही म्हणून तू वेगळा पडशील, त्यांच्यासोबत तू घोड्यावर शर्यत लावणार नाहीत म्हणून तू वेगळा पडशील. कारण समाजात वावरताना आपण इतक्या वेळा एकटं पडतो, समाजात वावरताना आपण इतक्या वेळा एकटं पडतो. वेगळं पडणं प्रॉब्लेम नाहीये, वेगळं पडणं प्रॉब्लेम नाहीये, पण वेगळं का पडलो हे जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. अशी शिकवण त्या डॉक्टर श्रीकांत दातार यांनी दिले, त्यांच्या वडिलांनी दिली आणि आज ते ह्या पदावर कार्यरत आहेत. काल संजना मॅडमांनी सांगितलंय की विद्यार्थ्याला जर आपण व्यवहार ज्ञान दिलं नाही आणि तर त्या विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व हे डगमगणार आहे. मग शिक्षक म्हणून आपल्याला एक सांगू इच्छिते की विद्यार्थ्याचा शिक्षणासोबत व्यवहार ज्ञान जर झाला तर त्या विद्यार्थ्याचं सर्वांगीण व्यक्तिमत्व तयार होईल. म्हणून त्याच्यासोबत आपण शिक्षणासोबत सुद्धा त्याला व्यवहार ज्ञान देणं गरजेचं आहे. प्रत्येक शिक्षक हा मन लावून काम करतो. 12 वाजता वर्गात जातात, 5:30 वाजता जेव्हा वर्गातून बाहेर येतात त्यांच्या एवढं पुण्यशील माणूस कुणी नाही या जगामध्ये. कारण की आमच्या समोर निष्पाप आणि निस्वार्थ प्रेम करणारे विद्यार्थी आहेत. जर आम्ही 12 वाजता जेव्हा शाळेत येतो, गेटच्या आवारात आम्ही पाय ठेवत नाही, तर आमच्या अवतीभोवतो मुलांचा घोळका येतो. 4-5 मुलं रोज असतात प्रत्येक शिक्षकाच्या मागे. कारण की का, पर्स मी घेईल, डब्बा मी घेईल, काल तू घेतलं होतं मी आज घेणार आहे. एवढं प्रेम कुणाला मिळतं?
आणि हे निष्पाप मुलं आमच्यासमोर असतात, एवढं प्रेम आम्हाला मिळतंय, हे असं कुणाच्याही सहवासात नसतं. इतकं अवबोध प्रेम जगात एवढं सुंदर कुणाला मिळणार नाही. आणि हे प्रेम वेतनापेक्षा सुद्धा जास्त आहे. पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यामध्ये जेव्हा संवाद साधला जाईल, पालक विद्यार्थ्यामध्ये जेव्हा संवाद साधला जाईल, त्यांची वीण जेव्हा घट्ट होईल, त्यावेळेस त्या मुलांचं व्यक्तिमत्व घडेल. विद्यार्थ्याला एक वेगळा आयाम दिसेल. शिक्षकाला विद्यार्थी घडवल्याचं समाधान होईल आणि पालकाला त्याचा मुलगा घडवला याचं शिक्षकाबद्दल नेहमी ऋण राहील. पूर्वीचे शिक्षक चांगले आणि आत्ताचे वाईट आपण असं म्हणू शकत नाही, कारण की आत्ताचं तंत्रज्ञान बघा, आत्ताच्या शाळा बघा, आत्ताचं AI बघा, आत्ताचं शिकवण्याच्या नवीन पद्धती बघा. निश्चितपणे आम्ही शिक्षक उत्तम विद्यार्थी घडवत आहोत. मुलांनी आनंदाने शिकावं, शिक्षकांनी आनंदातून शिकवण्यातून आनंद मिळेल म्हणून शिकवावं आणि या दोघांना बघून पालकांनी आनंदी राहावं. हे त्रिकूट जर जमलं तर आपला समाज नक्कीच सुधारेल. धन्यवाद.